gavakadchya bhayan goshti या सिरीजमधला हा बावीसावा एपिसोड आहे. या आधीचे सगळे एपिसोड्स तुम्हाला ऐकायचे असतील तर त्यासाठी मी एक प्लेलिस्ट तयार केली आहे, ज्याची लिंक तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. पण या एपिसोडला सुरुवात करण्याआधी महत्त्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या अविस्मरणीय भयान जगात. अनुभव क्रमांक एक. हा अनुभव आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर दीक्षा डहारे मांढरे यांनी पाठवला आहे. आमचं लग्न होण्याआधीची ही गोष्ट. माझं सासर पचखेडीच्या दक्षिणेला दहेगावात आहे. छोटंसं पण शांत आणि हिरव्यागार झाडांनी वेढलेलं गाव. त्या दिवसाचं वातावरण जरा वेगळं होतं. ढग दाटलेले आणि वातावरणात एक वेगळाच थंडावा जाणवत होता. त्या दिवशी माझ्या नवऱ्याच्या जवळच्या एका कुटुंबात एक वृद्ध बाई मरण पावल्या होत्या. त्या कुटुंबातले लोक दुसऱ्या गावात राहत होते आणि अंत्यसंस्कार दहेगावात होणार होते. माझ्या पतींना त्यांना आणायला जावे लागणार होते. निघताना त्यांनी उग्रवासाचे अत्तर लावले आणि सख्या काकांना सोबत घेऊन पवनीला गेले. अत्तराचा गंध इतका तीव्र होता की घराच्या दारातून बाहेर पडल्यानंतरही तो काही वेळ हवेत रेंगाळत राहिला. पवनीत त्यांनी मामाला सोबत घेतलं आणि तिघे मिळून ट्रिपल सीट बाईकवर निघाले. त्यामागोमाग त्यांचा चुलत काका काकूही मांडळहून दुसऱ्या बाईकवर येत होते. रस्त्यात हलकं धुकं पसरलं होतं. वारा गार होता. जमिनीचा भाग ओलसर असल्याने मातीचा सुगंध दरवळत होता.
तसं वातावरण साधं आणि नेहमीसारखं होतं, पण कुठेतरी एक हलकीशी अस्वस्थता त्यांच्या मनात जाणवत होती. गावात पोहोचल्यावर कळलं की अंत्ययात्रा स्मशानात पोहोचली आहे. मग हे सारे थेट स्मशानभूमीत गेले. स्मशान गावाच्या दक्षिण टोकाला होतं. ते जेव्हा पोहोचले तेव्हा सगळे विधी सुरू झाले होते. तितक्यात त्यांच्या नजरेस एक भलं मोठं आंब्याचं झाड पडलं. माझ्या पतींचे मामा कुतूहलाने बाजूला गेले. काळ वेळ न पाहता त्यांना आंबे तोडण्याचा मोह आवरता आला नाही. त्यामुळे ते त्या झाडावर चढले आणि आंबे तोडू लागले. काका ते पाहता चिडले आणि म्हणाले, ए अरे काही कळतंय की नाही तुम्हाला? अंतिम विधी सुरू आहेत. अशा वेळी हे काय चालू आहे तुमचं? आंबे तोडणं? खाली उतर पटकन. मामा खाली उतरले, पण वातावरणात एक विचित्र शांतता पसरलेली. विधी संपले, चितेला अग्नी दिला गेला आणि शेवटचा निरोप घेऊन सगळे स्मशानातून परत घरी जायला निघाले. पण निघाल्यापासूनच विचित्र गोष्टी सुरू झाल्या. स्मशानापासून पवनीपर्यंत येत असताना रस्त्यात बाईक जड होऊ लागली. मध्येच असं वाटू लागलं जणू कोणीतरी मागून पकडून ठेवलंय. इंजिनचा आवाज वेगळा झाला, जसं इंजिन खूप लोड घेतंय. माझ्या पतींनी एकदा मागे पाहिलं, पण अंधार आणि धुकं सोडून काहीच दिसेना. पवनीपासून मामाच्या घरी सोडेपर्यंतचा रस्ता राष्ट्रीय महामार्ग असूनही खड्डेच खड्डे दिसत होते. सकाळी गेले तेव्हा जो रस्ता गुळगुळीत होता तो आता विचित्र झाला होता. मामाच्या घरापासून भिवापूरपर्यंत पेट्रोल फुल असूनही बाईक ड्राय होत होती. इंजिन गरगरत होतं आणि टायर पंक्चर झाल्यासारखं सतत भासत होतं. माझ्या पतींना आता खूप भीती वाटू लागली. सर्वांगाला घाम फुटलेला. हे काय चाललंय आपल्यासोबत? त्यांनी मनात स्वतःलाच प्रश्न केला. अत्तराचा वास अजूनही त्यांच्या कपड्यांतून गेला नव्हता आणि त्याचवेळी त्यांच्या अंगावर शहारे आले. शेवटी न राहून भिवापूरजवळ आल्यावर त्यांनी एका छोट्या धाब्यावर बाईक थांबवली. रात्रीचे साडेआठ वाजले होते. धाब्यावर फक्त एक टिमटिमणारा बल्ब आणि दूरवरून येणाऱ्या कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज तितकाच काय तो येत होता. त्यांनी काकांना सगळं सांगितलं, पण त्यांना काहीच जाणवलं नाही. काही नाही होत. काय वाटतंय तुला? थकला आहेस बहुतेक. आपण काही वेळ थांबू इकडे आणि मग निघू, काकांनी शांतपणे म्हटलं. पण माझ्या पतीचं मन खात होतं.
तेवढ्यात त्यांनी ठरवलं आणि डोळे मिटले. मनोमन देवाला प्रार्थना केली, देवा, काही चूक झाली असेल तर क्षमा कर, सुरक्षित घरी पोहोचव. आणि काय आश्चर्य, त्या क्षणापासून सगळं शांत झालं. बाईक हलकी वाटू लागली, इंजिन सहज चालू लागलं, रस्ता पुन्हा नीट दिसू लागला, अगदी आधीसारखा. आणि त्यांच्या मनावरचं ओझं जणू नाहीसं झालं. शेवटी ते दोघेही सुखरूप घरी पोहोचले. घरी पोहोचल्यावर जेव्हा त्यांनी हा प्रकार सांगितला तेव्हा घरचे सगळेच हादरले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि अविश्वास एकाच वेळी दिसत होता. त्या रात्री कोणालाच नीट झोप लागली नाही. पहाटे माझ्या सासऱ्यांनी लगेच गुरुजींना फोन केला. सगळा प्रकार शांतपणे ऐकून गुरुजी म्हणाले, उग्रवासाचं अत्तर लावून स्मशानात गेला होतास. त्या म्हातारीची प्रेतात्मा मागे लागली होती तुझ्या. जोपर्यंत सगळी कार्य पूर्ण होत नाहीत तोपर्यंत असं घडण्याची भीती असते. पण तुला सद्बुद्धी सुचली आणि वेळीच देवाचं स्मरण केलंस आणि विधात्याने पुढचं सगळं सांभाळून घेतलं. दुसऱ्या दिवशी गावातल्या तलावाजवळच्या मारुतीरायाच्या मंदिरात सहकुटुंब पूजा केली आणि देवाचे आभार मानले गेले. आजही ती घटना आठवली की अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. अनुभव क्रमांक दोन. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर उदय गावंडे यांनी पाठवला आहे. अकोला जिल्ह्यात माझं गाव आहे. माझा जन्म तिथलाच, पण आमची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती म्हणून आम्ही दोन हजार साली गावी राहायला आलो. त्यानंतर माझं सगळं शिक्षण तिथंच झालं. लहानपणी आमचे लोक bhutanchya goshti खूप करायचे. गावात लाईट गेली की आमच्या गप्पा चालू व्हायच्या आणि खास म्हणजे आम्ही गोष्टी फक्त बैलगाडीवर बसूनच करायचो, कारण असं म्हणायचे की बैलगाडीवर भूतं येत नाहीत. हा एक अनुभव नाही तर अनुभवांची साखळी आहे आणि हे सगळे घडण्यामागचं कारणही खूप भयानक आणि हृदयविदारक आहे. सगळ्यात ताजा अनुभव अगदी काही महिन्यांपूर्वीचा आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा. रात्री सव्वा दोन वाजले होते. गावातली काही जण दारू पिऊन पक्क्या रस्त्याने जात होते, जो गावाच्या बाहेरून जातो आणि आता कुणी रात्री तिथे जातच नाही. अचानक त्यांना रस्त्याच्या कडेला एक बाई उभी दिसली.
तिच्या चेहऱ्यावर काहीतरी विचित्र भाव होते, पण अंधार असल्यामुळे नीट दिसत नव्हतं. त्यांनी दुर्लक्ष केलं, गाडी पुढे नेली. पण काही अंतर गेल्यावर तीच बाई पुन्हा त्यांच्या समोर आली. यावेळी तिचं डोकं किंचित वाकलेलं आणि तिची नजर थेट गाडीवर खेळलेली. कपडे फाटून लक्तरं लोंबत होती. इतक्या रात्री ही एकटी बाई इथे काय करते हे पाहून त्यांची चांगलीच तंतरली. सगळी नशा एका झटक्यात उतरली. त्यांनी गाडीचा वेग वाढवला, पण गावाच्या हद्दीपलीकडे जाताच ती त्यांना पुन्हा दिसली. यावेळी ती थेट गाडीसमोर उभी होती. ड्रायव्हरने ब्रेक मारण्याआधीच गाडी कॅनालमध्ये घुसली. गाडीचा अपघात झाला. नुकताच घडलेल्या या घटनेनंतर गावात खूप भीतीचं वातावरण तयार झालं. पण आम्ही तरुण होतो. या सगळ्या गोष्टींना थेट उडवून लावायचो. एका अमावस्येच्या रात्री आम्ही ठरवलं की आज त्या रस्त्याने जाऊया आणि बघूया काही घडतंय का, एखादा अनुभव येतोय का. ढाब्यावर गेलो, मस्त चिकन खाल्लं. परतीच्या वाटेला लागलो तेव्हा बारा वाजून गेलेले. आम्ही त्या रस्त्याने जात असताना अचानक आमच्यावर कोणीतरी दगड फेकला. मागे बघितलं तर कोणीही नव्हतं. आम्ही पुढे जात राहिलो आणि थोड्याच वेळात आमच्या बाईकचं टायर पंक्चर झालं. आम्ही उतरून बघू लागलो. तेवढ्यात अंगावर काटा उभा करणारी एक विचित्र गोष्ट घडली. माझ्या मागे कोणीतरी उभं असल्याचं जाणवलं. हळूच मागे वळून पाहिलं आणि ते भयान दृश्य मी पाहतच राहिलो. तीच बाई उभी होती. तिचं शरीर सडलेलं, जबडा विस्फारत ती आमच्याकडे बघत हळूहळू पुढे सरकत होती. माझ्या मित्राने बुलेट सुरू केली. आम्ही कसेबसे बसलो आणि तिथून सुसाट पळालो. गावाच्या वेशीवर येऊन थांबलो. दुसऱ्या दिवशी माझ्या मित्राला ताप आला होता. घरी सगळ्यांना सगळं कळलं आणि आम्हाला खूप सुनावलं. या दोन्ही घटना ज्या जागी घडल्या ती जागा साधी नाही. आजपर्यंत तिथे खूप भयानक गोष्टी घडल्या आहेत. खूप वाईट इतिहास आहे त्या जागेला. बऱ्याच वर्षांपूर्वी गावाजवळ एका रस्त्याचं काम सुरू होतं. त्या भागात एक बाई आणि तिची लहान मुलगी राहायची. रात्री काही ट्रक ड्रायव्हर तिथून दारू पिऊन जायचे. एके दिवशी त्या दोघी त्यांच्या तावडीत सापडल्या. दारूच्या नशेत त्यांनी त्या बाईवर दुष्कर्म केलं आणि इतकंच नाही तर तिच्या मुलीला मारून तिथल्याच माळरानात गाडून टाकलं. त्या बाईचं नाव गावात प्रसिद्ध झालं होतं, बेलबटण. गावातली लोकं म्हणतात की अमावस्येच्या रात्री तिचा अतृप्त आत्मा त्या भागात रडत फिरतो, तर कधी गाडीमागे धावत सुटतो.
हा प्रकार आठ वर्ष घडत राहिला, पण नंतर एकदम सगळं शांत झालं. आता ते कसं झालं हे कोणालाही माहीत नाही. पण मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एका बाईच्या खुनाची बातमी आली, जो तिच्या मुलाने केला होता आणि तिचं प्रेत त्याच भागात फेकून दिलं होतं. तीन दिवस कोणाला काहीच माहीत नव्हतं, पण चौथ्या दिवशी त्या परिसरातून उग्र वास येऊ लागला, काहीतरी सडल्याचा. लोकांनी शोधाशोध केली तेव्हा तिचं सडलेलं प्रेत सापडलं. या घटनेमुळे ती जागा मागच्या वर्षी पुन्हा जिवंत झाली असे सगळे गावातली लोक म्हणतात. ती जागा आजही शापित मानली जाते. अगदी आजही रात्री अपरात्री लोकांना भयानक अनुभव येतात. अनुभव क्रमांक तीन. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर मयूर यांनी पाठवला आहे. प्रसंग खूप जुना आहे, जो माझ्या मामासोबत एकोणीसशे नव्वद साली फेब्रुवारी महिन्यात घडला होता. सोलापूर जिल्ह्यातील एका खेडेगावात घडलेला हा प्रसंग. माझा मामा त्यावेळी अवघ्या सतरा वर्षांचा होता. त्याला सिनेमा बघण्याचे खूप वेड होते, पण त्यावेळी गावाकडे तशी सोय नव्हती. फक्त गावची जत्रा असली की तंबूतील थिएटर लागायचे आणि तो सिनेमा पाहण्याची एकही संधी वाया घालवायचा नाही. असेच एकदा मामाच्या शेजारील गावात जत्रा होती आणि तिथे नेहमीप्रमाणे तंबूतील थिएटर लागले. यावेळीही त्याने जायचा बेत पक्का केला. त्यासाठी त्यांनी त्याच्या एका मित्राला सोबत येण्यासाठी तयार केले. त्या दिवशी मामा घरी आला आणि संध्याकाळी सगळी तयारी करून जत्रेला जायला निघाला. त्याच्याकडे तेव्हा सायकल होती. वाटेत त्याने मित्राला सोबत घेतले. शेजारचे गाव हे मामाच्या गावापासून जवळपास पाच ते सहा किलोमीटर अंतरावर होतं. त्या काळी गावचा विकास फारसा झाला नव्हता. दगड मातीचा रस्ता आणि आजूबाजूला शेती, बस. ते दोघे काही वेळात तिथे पोहोचले. सिनेमा चालू व्हायला अजून थोडा वेळ बाकी होता, म्हणून ते दोघे जत्रेतून फेरफटका मारून आले. सिनेमा चालू झाला. त्या काळी सिनेमे जरा मोठे असायचे, त्यामुळे ते संपायचेही उशिरा. साधारण साडेनऊ पावणे दहाला तो शो संपला. ते दोघे घरी जायला निघाले.
त्यांचा अजून एक मनोज नावाचा मित्र त्या गावी राहायचा. तो त्या दोघांना म्हणाला की अरे खूप उशीर झाला आहे, आजची रात्र तुम्ही माझ्याकडे राहा आणि हवं तर उद्या सकाळी लवकर घरी जा. पण मामाने ते ऐकले नाही. काळजी करू नकोस रे, आम्ही सावकाश जातो, असे सांगून ते तिथून निघाले. त्या काळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला विजेचे खांब देखील नव्हते. गावाच्या वेशीबाहेर कोणाचेही घर नसायचे. त्यामुळे रात्री फक्त काळोख, आजूबाजूची शेती आणि जीवघेणी शांतता एवढंच फक्त. मामा आणि मित्र निघाले तेव्हा थोडाफार चंद्रप्रकाश होता. मामा सायकल चालवत होता. ते थोडे पुढे आले आणि रस्त्याच्या उजव्या बाजूला मामाला एक पांढरटशी आकृती दिसली. पहिल्यांदा जेव्हा ते दिसले तेव्हा मामाला वाटले की एक पांढऱ्या रंगाचं पोतं कोणीतरी रानातून तेथे आणून ठेवलंय. पण ते जसजसे पुढे आले तेव्हा त्यांना एक बाई सदृश्य आकृती उभी दिसली. मामाला वाटलं की एवढ्या रात्री एक बाई अशी कशी काय असू शकते. त्याने त्याच्या मित्राला देखील खुणावलं तेव्हा त्याने देखील ती गोष्ट बघितली आणि काही क्षणात अनपेक्षित असं घडलं. जसजसे ते तिच्या जवळ जाऊ लागले तसतशी तिची उंची वाढू लागली. बघता बघता तिची उंची आठ ते नऊ फूट झाली. मामाच्या लक्षात आले की काहीतरी भयानक प्रकार आहे. तेव्हा त्याने सायकलचा वेग वाढवला. एका बाजूने जिथे पायवाट होती तिथून सायकल पुढे घेतली आणि जसे ते पुढे आले तसे पाठीमागून एक जीवघेणी किंचाळी त्यांच्या कानावर पडली. ते दोघे प्रचंड घाबरले होते, पण मामाने न डगमगता सायकलचा वेग अजून वाढवला. ते जे काही होतं ते त्यांचा पाठलाग इतक्यावर सोडणार नव्हतं. पुढे आल्यावर रस्त्याला ओलांडून जाणारा एक ओढा होता आणि त्याच भागात रस्त्याच्या कडेला एक मोठं कडुलिंबाचं झाड होतं. हे जेव्हा तिथे पोहोचले तेव्हा त्यांना अतिशय भयानक प्रकार पाहायला मिळाला. तीच बाई तिचे लांब सडक केस झाडाच्या फांदीला गुंडाळून उलटी लटकली होती. इतकेच नाही तर अतिशय किळसवाण्या आवाजात ओरडत हेलकावे घेत होती. तो काळीज पिळवटून टाकणारा भयान प्रकार पाहून मामाने होता नव्हता जोर लावून सायकल चालवली. पाठीमागून त्याचा तो मित्रसुद्धा मामाला सायकल वेगात चालव असं सांगत होता. काही मिनिटानंतर ते गावाजवळ आले आणि जसं ते गावाच्या आत शिरले तसा तो किळसवाणा आवाज बंद झाला.
घरी पोहोचल्यावर पाहिलं तर घरचे सगळे कधीच झोपी गेले होते. मामा आणि त्याचा मित्र काहीच न बोलता घराच्या आवारातच झोपी गेले. सकाळी घरचे लोक उठले, पण ते दोघे उठायला तयार नव्हते. म्हणून मामाची आई आणि काकू त्यांच्या जवळ गेले आणि बघतात तर काय, दोघांचंही अंग तापलं होतं. ते शुद्धीतही नव्हते. जेव्हा ते शुद्धीवर आले तेव्हा घरच्यांनी विचारपूस केली. त्यांना झालेला सगळा प्रकार लक्षात आला. त्यानंतर मामा आणि त्याच्या मित्राला खूप ओरडाही बसला. पण या जीवघेण्या प्रकरणानंतर मामाने कानाला खडा लावला आणि कधीच रात्रीचा प्रवास केला नाही.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.